राजकारण पुन्हा एकदा उकळायला लागले आणि केंद्रस्थानी आहे एक नाव, ते म्हणजे धनंजय मुंडेंचं. धनंजय मुंडे पुन्हा कोणत्या कारणामुळे चर्चेत आलेत आणि अजित दादा त्यांच्यासाठी इतके आक्रमक का झालेत? चला तर सविस्तरपणे जाणून घेऊयात. राज्यातलं राजकारण पुन्हा एकदा उकळत्या स्थितीत आले. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्या अत्यंत जवळचं मानलं जाणारं एक नाव म्हणजे धनंजय मुंडे यांना पुन्हा एकदा मंत्रिमंडळात स्थान मिळावं यासाठी जोरदार प्रयत्न सुरू केल्याचं समोर येते. सूत्रांच्या माहितीनुसार अजित दादा थेट दबाव टाकत आहे आणि या हालचालींमुळे पुन्हा एकदा राजकीय चर्चांना जोर चढलाय. धनंजय मुंडेंकडे अन्न व नागरी पुरवठा पद होतं, पण काही दिवसांपूर्वी हे खातं छगन भुजबळ यांच्याकडे देण्यात आलं. यावरून मात्र एक बाब स्पष्ट आहे, धनंजय मुंडेंबाबत अजितदादांचा सॉफ्ट कॉर्नर लपून राहिलेला नाही. मंत्रीपद गेलं तरीही त्यांच्या नावाची पाटी हटवली गेली नव्हती आणि आताही चर्चांचा सूर हाच आहे की लवकरच त्यांची मंत्रिमंडळात पुनर्रचना होणार आहे. पण खातं दुसऱ्याच्या हातात गेल्यामुळे मुंडेही अस्वस्थ असल्याचं बोललं जाते. अजितदादांचे सततचे प्रयत्न, बैठका आणि हालचाली पाहता एवढं मात्र नक्की की धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात घेतल्याशिवाय अजितदादा शांत बसणार नाही. आता फक्त प्रश्न एकच, धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिपद मिळेल की ही फक्त दबावाची राजकीय खेळी? उत्तर काहीही असो, राज्याचे राजकारण पुन्हा एकदा निर्णायक वळणावर आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.